नमस्कार, मी प्रवीण निगनुरे. आज मी दुसरा सेशन गेलोय माइंडवरच. आपण बघितले की मनाचा आपल्या परि जीवनामध्ये काय परिणाम होतो. तर आज आपण बघणार आहोत की मन म्हणजे नेमकं आहे तरी काय. कारण अनेकदा मनाच्या बाबतीत आपलं कन्फ्युजन असते की मन म्हणजे कुठंतरी एक ठिकाण आहे, जसं की आपली फिजिकल बॉडी आहे, आपला हात आहे, आपलं डोळे आहेत, आपले नाक आहे, आपलं पूर्ण शरीर आहे. तर यामध्ये कुठंतरी आपलं स्थान आहे आणि आपलं बऱ्याचदा माइंड आणि ब्रेन याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो की यातलं नेमकं ब्रेन आणि माइंड म्हणजे एकच आहे. तर मित्रांनो, ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. मन आणि ब्रेन ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. ब्रेन हे फिजिकली आपल्याला अस्तित्व आहे त्याचं कुठं तर आपण त्याला स्पर्श करू शकतो, त्याला टच करू शकतो. त्याला डॉक्टरकडे आपण जर समजा प्रॉब्लेम झाला असेल, ब्रेनवर ऑपरेशन होऊ शकतं, परंतु मनावर कधीही ऑपरेशन करता येत नाही, कारण मनाचा कुठंच अस्तित्व नाही आहे आपल्या शरीरामध्ये. तर मन म्हणजे काय? तर मन म्हणजे आपले विचार, आपल्या भावना आणि आपले बिलीफ सिस्टीम्स आणि आपले फिलिंग्स ह्या सगळ्यांचं एक मिश्रण म्हणजे आपलं मन आहे. ब्रेन म्हणजे एक हार्डवेअर आहे, तर मन म्हणजे एक सॉफ्टवेअर आहे. म्हणजे बघा, एखाद्या कॉम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअर असतं, सॉफ्टवेअर कुठं आहे आपल्याला दिसत नाही, परंतु वर्किंग मात्र सॉफ्टवेअरद्वारेच केलं जातं. तसं ब्रेनला चालवायला मन आहे, मनाद्वारे ब्रेन चालवलं जातं. आपल्या विचार, आपल्या मनामध्ये अनेक विचार येतात, आपल्याला फिलिंग्स वेगवेगळ्या उद्भवत जातात आणि सगळ्यांचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो, आपल्या जीवनावर होत असतो. त्यामुळे मन हे एक सगळ्यात महत्त्वाचं घटक आहे आपल्या ग्रोथसाठी. तर हे मनाचं अनेक प्रकार आहेत वेगवेगळे, जसं की conscious mind, subconscious mind, unconscious mind, super conscious mind. तर त्यातला पहिला महत्त्वाचा घटक म्हणजे आपण ज्यावेळी जन्माला येतो, आपण जन्माला येतो त्यावेळी एक लहान बाळ असतं. बघा, लहान बाळाला तुम्ही दोन मारला तर ते जे रडतं, परत शांत होतं आणि तितक्याच प्रेमानं परत तुमच्या जवळ येतं. जन्माला आलेल्या लहान बाळाचं जे काय मन असतं ते क्लीन असतं, स्वच्छ असतं, त्याच्यामध्ये कुठलाही डाटा फिडिंग नसतो. हं तर आपण सुपर कॉन्शियस माइंड म्हणतो. त्यावेळी त्याला दोनच असतात, एकतर प्रेम असतं, एकतर राग, आणि ते दुःखाच्या रडण्याच्या प्रक्रियेतून बाळ आपल्याला दाखवत असतं. मग आपण जसं जसं मोठं होत जाऊ ना, तसं आपल्याला सजगता येत जाते, अनेक डाटा आपल्या मनामध्ये भरला जातो. दुसरं मन आहे आपल्याला कॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणजे सजग मन. आत्ता आपण जे काय तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात, तुम्ही एखादं कार्य करत असता, तर त्याला आपण कॉन्शियस माइंड म्हणतो. सजगतेनं आजच्या क्षणाला आपण एखादं काम करतो, त्याच्यावर आपल्याला होल्ड असतो, त्याला आपण काय म्हणतो, कॉन्शियस माइंड. आणि दुसरं तिसरं असतं सबकॉन्शियस माइंड. तर सबकॉन्शियस माइंड हा सगळ्यात महत्त्वाचा माइंडचा पार्ट आहे किंवा माइंडचा भाग आहे. आपले जे काय लहानपणापासून आपल्यामध्ये जे काय डाटा फीड केलेला जा आहे, एखादी मेमरी असू दे, एखादा एक्सपिरियन्स असू दे, एखादा आपण साधं उदाहरण आहे की आपण जर पोहायला शिकलो असतो आपण चौथी पाचवीला, आणि मधल्या काळात आपण दहा वर्ष जरी पोहायला नाही गेलो तरी अकराव्या वर्षी जरी आपण पाण्यात उडी मारली तर आपण नक्कीच पोहतो. त्याचं कारणच काय आहे, तर आपलं सबकॉन्शियस माइंड आपण जे काय शिकतो त्याचा मेमरी फिट करून ठेवते. तो एक डाटा स्टोरेज मोठा आहे की जे जे तुम्ही देशील ते ते तिथं काय केलं जाते, सेव्ह केलं जाते. मग ते चुकीचं असू दे किंवा बरोबर असू दे किंवा तुमच्यासाठी जीवनाला योग्य असू दे किंवा अयोग्य असू दे, त्याच्याशी त्याला काहीही घेणं देणं नसतं. ते फक्त डाटा सेव्ह करायचं काम करतात. आणि अजून एक असतं ते अनकॉन्शियस माइंड. म्हणजे बघा की आपण अर्ध झोपेत असतो. उदाहरणार्थ आपल्याला झोपेमध्ये स्वप्न पडलेलं असतं. स्वप्न हे अनेक मेमरीच्या माध्यमातून आपल्याला त्यावेळी स्वप्नामध्ये असतो. त्यावेळी आपण झोपलेला असतो ना जागा असतो. एखाद्या व्यक्तीला भूल दिलेली असते तर भूल नशेमध्ये तो जागा असतो ना झोपलेला असतो. हं? तर अशाला अनकॉन्शियस माइंड म्हणतात. आपला महत्वाचा प्रकार कुठला असेल तर सबकॉन्शियस माइंड. आपल्या जीवनाला दिशा द्यायचं काम कुठलं करत असेल तर ते सबकॉन्शियस माइंड. कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मेमरी सेव्ह झालेल्या असतात, डाटा स्टोरेज झालेला असतं. सबकॉन्शियस माइंडचं महत्वाचं काय काम आहे तर महत्वाचं काम आहे पहिली गोष्ट म्हणजे डिसिजन मेकिंग. निर्णय घ्यायची क्षमता जी आपल्याला आहे ती आपल्या सबकॉन्शियस माइंडमधून आलेली आहे. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीचं चूक किंवा बरोबर, एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे किंवा नाही करायची, ही कशावरून ठरवते आपण? आपल्या सबकॉन्शियसमध्ये जो काय डाटा सेव्ह आहे त्याच्यावर ठरवतो. दुसरी गोष्ट म्हणजे फोकस. सबकॉन्शियस माइंडचं काम काय फोकस आहे. तुमचं सबकॉन्शियस माइंड ज्या गोष्टीवर फोकस करतं ती त्याच बाजूने तुमचं जीवन जातं. जर तुमचं सबकॉन्शियस माइंडचा फोकस निगेटिव्ह गोष्टींच्यावर असेल, जर तुमच्या मुलांचा फोकस निगेटिव्ह गोष्टींच्यावर असेल, जर तुमचं फोकस निगेटिव्ह गोष्टींच्याकडे असेल तर तुम्ही त्याच मार्गाने जाता. माझ्याकडे एखाद्या गोष्टीची कमतरता आहे किंवा मी जर अपयशी होणार, मी अपयशी होते म्हणजे माझ्या जीवनात काही राहिलेलं नाहीये, मी काही करू शकणार नाहीये, ह्या गोष्टीवर जर आमचा वारंवार फोकस असा तर सबकॉन्शियस माइंड ते एक्सेप्ट करत आणि तुम्हाला त्याच त्याच तुम त्याच क्रियेनं तुम्हाला काय करायला लागतं, तुम्हाला ऍक्शन्स घ्यायला भाग पडतो. म्हणजे जर तुम्हाला असं फिलिंग येत असेल तर की मी अपयशी आहे किंवा मी काही करू शकत नाही किंवा इनर फील अशी वाटत असेल की मला कोणी साथ देत नाही, मी एकटाच आहे जीवनामध्ये, मला कोणी मदत करत नाही, अनेकांच्यावर मी विश्वास ठेवलो परंतु सगळ्यांनी माझा विश्वासघात केला, हे जे सिस्टम्स आहेत ते जर तुम्ही वारंवार तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगत बसला, सब तुम्ही त्याच्यावर जर फोकस करत बसला की माझ्यावर कोणी विश्वास ठेवत नाही किंवा मी ज्याच्यावर ठेवतो तो मला विश्वासघात कायम करतोय, तर तुम्हाला अशीच लोक भेटणार जीवनामध्ये जी तुमचा विश्वासघात करणार. तुमचं सबकॉन्शियस माइंड अशाच दृष्टीनं वाटचाल करतं ज्याच्यावर तुमचा फोकस आहे. हा आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हॅबिट बिल्डिंग. सबकॉन्शियस माइंड तुम्ही वारंवार ज्या गोष्टी करताना त्याला पकडून धर. म्हणजे सकाळी उठला तुम्हाला असं फिलिंग यायला लागलं की मी चहा पिलो की मला फ्रेश वाटतं, आणि जर तुम्ही सकाळी चहा प्यायला लागला तर थोड्या दिवसानं काय होत जाते, त्याला सवयीत रूपांतर होते. सवयीत रूपांतर म्हणजे काय की सबकॉन्शियस माइंड जे काय तुमचं आहे ते तुम्हाला कायम त्या बाबतीत काय करते, प्रमोट करत असते की तुम्ही चहा घ्या म्हणजे फ्रेश होतात, चहा घ्या म्हणजे फ्रेश होतात. अशा अनेक आपल्याला हॅबिट आहेत, मग त्या चांगल्या असू द्यात किंवा वाईट असू द्यात. हॅबिट बिल्डिंग कशा होत्यात तर एखादी गोष्ट वारंवार आपण करायला लागलं ना तर ते सबकॉन्शियस माइंड ऍक्सेप्ट करतं आणि मन त्याला काय करायला लागतं, कंटिन्यू करायला लागतं. आपले ट्रिगर पॉइंट्स पकडतं की ही गोष्ट केली की आपल्याला आनंद मिळतो, ही गोष्ट केली की मला दुःख मिळतं. आणि मग ह्या सगळ्यांच्या मधून काय होतं, आपल्याला सवयी बिल्डिंग व्हायला चालू होतात. त्यामुळं सवयींचा आप-, आपल्या मना मनाचा आपल्या सवयीवर खूप काही परिणाम आहे की सवयी निर्माण व्हायला हे आपलं कारणीभूत काय आहे, आपलं मनच आहे. आता हे सबकॉन्शियस माइंड कार्य कसं करतं बघा, साधी गोष्ट आहे, आपण एखादी गोष्ट जर बोलत असतो, भ-, भले ती निगेटिव्ह असू दे किंवा पॉझिटिव्ह असू दे, आप-, दोन आपण बोलतो दोन ते तीन प्रकार. एक पहिल्यांदा म्हणजे आपण इनर टॉक, स्वतःबद्दल बोलतो, आपल्या आपला इनर व्हॉइस चालू असतोय, म्हणजे स्वतःबद्दल असू दे किंवा इतरांच्याबद्दल असू दे, किंवा आपण इतरांच्याबद्दल टीका करतो, इतरांच्याबद्दल टीका टिप्पणी करतो, बॅड कमेंट्स करतो, गुड्स कमेंट्स करतो. तर हे सगळं स्टोरेज करून ठेवायचं काम करते सबकॉन्शियस. आणि ज्यावेळी तुम्हाला रेफरन्सनुसार काही माहिती हवी आहे, एखाद्या वेळी निर्णय घ्यायची वेळ येते, त्यावेळी त्यांच्याकडे अवेलेबल डाटा असतो, तो प्रोसेस केला जातो त्याच्याकडे आणि त्याच्यातून निर्णय दिला. म्हणजेच तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जो काही डाटा सेव्ह आहे त्याच्यानुसारच तुम्ही आता जगत आहात, त्याच्यानुसारच तुम्ही आता डिसिजन घेता, त्याच्यानुसारच तुमचं पुढची पाव वाटचाल चालू आहे. स्टोरेज डाटा जर तुमचा योग्य असेल, स्टोरेज डाटा जर तुमचा जीवनाला यशस्वी मार्गाकडे नेणारा असेल, तर तुमचं काय होणार आहे, वाटचाल यशस्वी मार्गाकडे होणार आहे. त्यामुळे महत्वाचं काय काम आहे की आपण ते स्टोरेज काय करायला लागलो. मग आपण म्हणतो की अचानकच आपल्याला असं एक अनेकदा आपल्याला असं वाटायला लागतं की समोरच्या व्यक्तीचा असा स्वभाव नाही, परंतु तसं का वागतोय तो? त्याचं कारण असतं की आपल्या पडदामाघारी तो अनेक लोकांना भेटलेला असतो, अनेक इन्फॉर्मेशन डोक्यामध्ये स्टोअर करून घेतलेला असतो. त्यामुळे काय आहे की आपल्याला ह्या गोष्टीवर फोकस दिला पाहिजे की आपले जे काही फाईव्ह सेन्स आहेत, आता हे सबकॉन्शियस माइंड डाटा कलेक्ट कुठून करतो, तर आपल्या फाईव्ह सेन्सद्वारे डाटा कलेक्ट करतो. आपण काय बोलतो, आपण काय ऐकतो, हम्म? आपण काय नाकाद्वारे गंध घेतो, डोळ्याद्वारे बघतो, हम्म? आपल्या स्किनला जे काय आपल्याला स्पर्श होतोय, फाईव्ह सेन्सच्या द्वारे काय करतोय तो हा डाटा कलेक्ट करतो आणि ते सगळं स्टोरेज करून ठेवत असते आणि त्याच्या प्रोसेसद्वारे आपल्याला इन्फॉर्मेशन देत असते. त्यामुळे आपल्याला हा स्टोरेज काय आपण करतो त्याच्यावर महत्व आहे. आता ह्या सगळ्या सबकॉन्शियस माइंडचा आपल्या जीवनावर, आपल्या शरीरावर परिणाम होतोय का? नक्कीच होतो. आज आपण इथे प्रत्येक जण आहोत. आजची आपल्या प्रत्येकांची जी काय आजची स्थिती आहे त्याला एकमेव कारणीभूत आपलं मन आहे. कारण ह्या सबकॉन्शियस मनानुसारच आपली थॉट प्रोसेस चालते, आपलं फिलिंग्स चालतात, आपले ऍक्शन्स होते आणि आपला रिझल्ट येतो समोर. म्हणून एकाच कुटुंबात, एकाच एन्व्हायरमेंटमध्ये आणि एकच शिक्षण घेतलेली जरी दोन मुलं असली तर त्यांचं आयुष्य मात्र वेगवेगळ्या टोकाला असतं, दिशा मात्र वेगवेगळी असते. याचं कारण काय आहे की प्रत्येकांच्या मध्ये अनेक सोर्सद्वारे मिळणारी इन्फॉर्मेशन वेगवेगळी स्टोरेज झालेली असते आणि त्याचा रिझल्ट असा झाला असतो की प्रत्येकांचं त्या दोघांचं बिहेवियर चेंज झालेलं असतं. आपल्या मनाचा आपल्या शरीरावर नक्कीच परिणाम होतो, शरीराचा मनावर पण होतो आणि मनाचा शरीरावर पण होतो, परंतु सगळ्यात जास्त आपल्या मनाचा शरीरावर परिणाम होतो. जर तुमचं मन जास्त निगेटिव्हिटीमध्ये असेल, इमोशनल तुमचे निगेटिव्ह असतील, थॉट निगेटिव्ह असतील, तर याचा संपूर्ण परिणाम आपल्या शरीरावर होतो, आपल्या कार्यावर होतो. बघा, अनेकदा आपण आपले काही आपल्याला जुने आजार झालेले असतात की जसे की आपल्याला न कळत कंबरदुखीचा त्रास असतो, मानदुखीचा किंवा खांदेदुखीचा. तर ह्याच्या पाठीमागं असे जे आजार असतात त्याच्या पाठीमागचं कारण असतं एक की आपण कुठल्या तरी गोष्टीचा जास्त निगेटिव्हिटीनं ट्रेस घेतलेला असतो आणि भरपूर कालावधीपर्यंत आपण त्याचा ट्रेस घेतलेला असतो. निगेटिव्ह, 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 मग त्याचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर व्हायला चालू करतो. नव्वद टक्के आजार हे आपल्या मानसिकतेतून, आपल्या चिंतेतून, आपल्या भयतून, आपल्या निगेटिव्ह इमोशन्स मधून तयार झालेला असतो, निगेटिव्ह थॉट्सद्वारे तयार झालेला असतात. त्यामुळे आपल्या सबकॉन्शियस माइंडचा, आपल्या मनाचा सगळ्यांच्या गोष्टीवर परिणाम होतोय आणि तसाच आपल्या शरीरावर देखील परिणाम. जर आपल्याला कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड जर ऍक्टिव्ह ठेवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, पॉझिटिव्ह ठेवायचं असेल तर आपल्याला काय करायला लागणार आहे, हा सर्वात महत्वाचा आहे. जर आपल्याला सबकॉन्शियस माइंड ऍक्टिव्ह ठेवायचं असेल तर पहिली गोष्ट आहे की चेंज your information. आता आपण बघितली की इन्फॉर्मेशन त्यात चुकीची भरल्या, त्यामुळे रिझल्ट चुकीचा आला. एखाद्या गोष्टीची आपल्याला भीती वाटते, जर आपण खूपच गरीब परिस्थितीतून काढला असेल, खूप कष्टातून दिवस काढला असेल, लहानपणी आपल्याला काही वेळा जेवण मिळालं नसतं आणि अशा परिस्थिती जर आपण काढला असेल तर त्यावेळेला आपल्याला पैसे मिळवणं किती कठीण काम आहे, खूप हलाखीचं काम आहे, हे आपली बिलीफ सिस्टम झाली आणि मग आपण तेच घेऊन जगत असतो. अशा अनेक गोष्टी अशा आहेत की जे आपल्यात घर करून राहिलेत आणि जोपर्यंत आपण ते ब्लॉकेज काढत नाही, ते लूप्स आपण काढत नाही, तोपर्यंत आपण त्या गोष्टीकडे पॉझिटिव्हली कधीच बघणार नाही. त्यामुळे इन्फॉर्मेशन आपल्याला पहिले चेंज करावे लागणार आहे, आपल्या जे काही आहे. मग ती चेंज कशी करायची, तर जे काय आपले इनर व्हॉइस आहेत निगेटिव्ह, आपले निगेटिव्ह फिलिंग्ज असू देत, आपले इमेज इनर टॉक ते पहिला बदलावं लागणार आहे. सकाळी उठून आपल्याला पहिलंच काम करायचं की पॉझिटिव्ह स्टेटमेंट्स बोलायचे स्वतः. I am grateful. मी जे जे मला निगेटिव्ह वाटतंय ते स्टेटमेंट आपल्याला पॉझिटिव्ह करून रोज सकाळी बोलायचं. अफर्मेशन्स, पॉझिटिव्ह डिक्लेरेशन्स बोलायचे. सकाळी मिनिमम पाच मिनिटं आपल्याला मेडिटेशन करायचं. मेडिटेशन म्हणजे काय आहे, तर आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणे. जसं जसं आपण श्वासावर लक्ष केंद्रित करत जाऊ तस तसं आपले विचार थांबत जातात आणि आपण असा क्षण येतो की ज्या दिवशी ज्या क्षणाला आपण आपल्या विचारांच्या पासून मुक्त झालेलो असतो. म्हणून मेडिटेशन हे काय आहे, तर आपल्या मनावर काम करत आहे. आपल्याला पाच ते दहा मिनिटं डेली काय करायला नाही, मेडिटेशन करायला नाही. तिसरी गोष्ट म्हणजे काय, व्हिज्युअलायझेशन. आपलं जे काही स्वप्न आहे, ज्या काही आपल्याला असं वाटतं की ह्या गोष्टी माझ्या जीवनात घडायला पाहिजेत, परंतु ते घडत नाही, त्याचं कारण आहे निगेटिव्ह ब्लॉकेज. तर आपल्याला त्याच पॉझिटिव्ह वेनं आपल्याला काय करायचं आहे, ते सक्सेस झालेलं आहे असं समजून आपल्याला रोज आपल्या सबकॉन्शियस माइंड म्हणजे व्हिज्युअलाइज करायचं आहे. जस जसं आपण व्हिज्युअलाइज करायला चालू करतो तसं सबकॉन्शियस माइंड एक्सेप्ट करायला चालू करतो. कारण आपण ते कधी यश काय असतं हे सबकॉन्शियस माइंडला सांगितलेलंच नसतं. कायम आपण सांगतो की एखादं काम सुरू केलं तरी पण आपल्या डोक्यात असतं हे काय सक्सेस होईल असं वाटत नाही. सबकॉन्शियस माइंड स्वीकारते बहुतेक की अनसक्सेसफुल आहे, अनसक्सेसफुलच्या मार्गानेच वाटचाल करते. म्हणून आपल्या सबकॉन्शियस माइंडला काय करायचं आहे, पॉझिटिव्ह कमांड द्यायचे.
दहा मिनिटं आपल्याला पाच ते दहा मिनिटं मेडिटेशन करायचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे काही अचीव्ह करायचं, आपल्या जीवनामध्ये जे गोल्स आहेत ते डेली बेसिसवर व्हिज्युअलायझेशन करायचं. जस जसं आपण व्हिज्युअलायझेशन करू, सबकॉन्शियस माइंडला ते चित्र तयार करायचं करू आपण, तर ते चित्र मिळवण्यासाठी सबकॉन्शियस माइंड आपल्याला काय करणार आहे? मार्ग दाखवणार. तर ह्या तीन गोष्टी आपण रोज करा, जीवनामध्ये आपल्याला फरक नक्कीच जाणवेल. Thank you, धन्यवाद.